उद्योगमंत्री उदय सामंत यांनी नाव न घेता उद्धव ठाकरेंवर मोठा आरोप केलाय. जामनगरच्या लग्नात काही लोक अंबानींच्या नाही तर अदानींच्या विमानाला लँड झाली, असा टोला त्यांनी ठाकरेंना नाव न घेता लगावलाय. सामंतांच्या दाव्यामुळे चर्चांना उधाण आले.
हे सगळं झालं, अदानीला शिव्या घालण्यात आला, अदानी असा आहे, अदानी तसा आहे, अदानी मोदी साहेबांना पैसा देतो. आणि परवा एक लग्न होतं जामनगरला ना, अदानींच्या घरामध्ये. अली मियाँ काजी साहेब, हा सर्वे करा, माहिती काढा की काही लोक परवा रात्री दोन वाजता पहाटे लँड झाली, ते देखील विमान अदानीचंच होतं, अंबानीचं नव्हतं. मग अदानीचं विमान फिरायला चालतं, अदानीचं विमान जामनगरला जायला चालतं, पण प्रकल्प अदानीनं करू नये अशा पद्धतीची वाईट प्रवृत्ती, ती राजकीय प्रवृत्ती वाढते, याच्यामध्ये आपला सगळ्यांचा तोटा आहे, हे देखील आपण समजून घेतलं पाहिजे.